नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महागाई भत्ता वाढीची मोठी भेट, इतका वाढला DA. तर चला पाहूया संदर्भात बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंददायक बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला, किती वाढला आणि केव्हा केली घोषणा, या सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आज केंद्रातील म्हणजे काल केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने शुक्रवारी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता 2% वाढीस मान्यता दिली आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढ मिळते. मार्च महिन्यात आणि ऑक्टोबर महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जातो. अनुक्रमे जानेवारी महिन्यातून आणि जुलै महिन्यातून हा भत्ता लागू केला जातो. यानुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली 2% महागाई भत्ता वाढ ही जानेवारी 2025 पासून लागू राहणार आहे. अर्थातच जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याचा महागाई भत्ता रक्कम सुद्धा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे, म्हणजेच फरक मिळणार आहे. खरे तर दरवर्षी होळीच्या आधी महागाई भत्ता वाढ केली जात असते. यंदा मात्र होळीच्या आधी हा निर्णय घेतला गेला नाही, पण शुक्रवारी हा मोठा निर्णय सरकारने घेतला. या वाढीसह आता केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्तीधारकांना महागाई भत्ता DA आणि निवृत्ती वेतनधारकांना महागाई सवलत DR 53% वरून 55% पर्यंत वाढ करण्यात आली आहे. गेल्या वेळी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 3% वाढवण्यात आला, मात्र यावेळी महागाई भत्ता फार कमी प्रमाणात वाढवण्यात आला असून 50% वरून 53% करण्यात आला आहे. तसेच ही वाढ 2024 पासून लागू करण्यात आली होती. आता यावेळी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फक्त अत्यंत कमी म्हणजे 2% हा DA आणि DR वाढवला आहे. महागाई भत्ता म्हणजेच 55%, आता महागाई भत्ता 55% झाला असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू आहे. यावेळी महागाई भत्ता फक्त 2% वाढला असल्याने ही वाढ गेल्या 7 वर्षामधील सर्वात कमी वाढ झाली असल्याचे बोलले जात आहे. आपण आता मोदी सरकारने च्या निर्णयानंतर पगारात किती वाढ होणार आहे याचे कॅल्क्युलेशन समजून घेऊया. पगार किती वाढ होणार? 50,000 बेसिक पगार असणाऱ्या लोकांना 53% महागाई भत्ता 26,500 इतका भत्ता मिळत होता. मात्र आता 55% वाढीनंतर वाढ झाली आहे, म्हणजेच 27,500 इतका वाढला आहे. तर 70,000 बेसिक पे असणाऱ्यांना 53% 37,100 रुपये इतका भत्ता मिळत होता. मात्र आता 55% दरानुसार हा महागाई भत्ता 38,500 इतका होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.